सर्व विद्यार्थी मित्रांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चर्चा करूया थोडीशी की NEP 2020 जी जी नवीन Education Policy आलेली आहे त्याच्या अंतर्गत जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल होणार आहेत त्याच्या अनुषंगाने आपल्या डिप्लोमा कोर्सेसच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा त्याच्या पुढच्या ज्या प्रोसेस आहेत त्याच्यामध्ये थोडीशी बदल मागच्या वर्षीपासून झालेला आहे. माहिती असेल, ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे त्यांना कोर्समध्ये सोडता येऊ शकेल आणि सोडल्याची त्यांच्या काय प्रोसेस असतील त्याबाबत थोडीशी चर्चा आपण करूया इथे. आणि जे विद्यार्थी BA, BCom, BSc सारखे ट्रॅडिशनल पदवी घेत आहेत त्यांना ती पदवी घेता घेता सोबत तुम्ही इलेक्टिव्ह म्हणून एक तांत्रिक विषयही डिप्लोमा कॉलेजमधून शिकू शकाल आणि त्याबाबतही आपण थोडीशी चर्चा करूया. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण नवीन शिक्षण धोरणानुसार काय काय थोडेसे बदल आता येणाऱ्या काळात तर खूप सारे होणार आहेत, पण जसे जसे ही पुढे जाणार आहे आपले सिस्टीम तसे तसे तुमचं क्रेडिट साठवण्यासाठी तुमची सोय आता केलेली या वर्षापासनं आणि आता तुम्ही तुमचा कोर्समधून मल्टिपल एक्झिट आणि मल्टिपल एंट्रीची जी सोय आहे NEPनुसार तर तीही आता हळूहळू इम्प्लिमेंट होत आहे. त्याच्यानुसार के स्कीममधील जे विद्यार्थी आहेत आपले डिप्लोमा जे करणारे सध्याचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला माहीत असेल बोर्डाशी जे ॲफिलेटेड कॉलेजेस आहेत तिथे के स्कीम आहे अभ्यासक्रमाची आणि त्या स्कीम अंतर्गत जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना त्यांच्या पहिल्या वर्षा संपल्यानंतर किंवा दुसरं वर्ष संपल्यानंतर ते कोर्स सोडू शकतात. त्यांना जर दुसऱ्या कोर्सला कुठे इन करायचं असेल तर ते हा कोर्स एक्झिट करून तिकडं इन करू शकतात. तर त्याचं काय केलं आहे त्यांनी, तर तुम्ही जनरली आपण त्याबाबत चर्चा केलीच आहे की पहिल्या किंवा दुसऱ्या वर्षानंतर तुम्ही सोडता, तर ज्या वर्षी कोर्स विद्यार्थी सोडून जातील तर त्या वर्षानुसार त्याला सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा सर्टिफिकेट मिळेल, ते आपण पुढे बघूया. आणि जसं आपण चर्चा केली मागच्या स्लाईडवरतीच की BA, BCom, BSc जे विद्यार्थी करतायत ट्रॅडिशनल कोर्सेस जे करतायत ट्रॅडिशनल विद्यापीठातून तर त्यांच्यासाठी ही इलेक्टिव्ह म्हणून ते एक तांत्रिक विषय घेऊ शकतील, त्याचे क्रेडिट ते वेगळे अर्न करू शकतील. तर राज्यातील काही कॉलेजमध्ये ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबाबत थोडीशी आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू की कसा सोडता येणार डिप्लोमा. जर ज्या विद्यार्थ्यांची अशी आता परिस्थिती आहे की त्यांना दुसऱ्या कोर्सला जायचं आहे किंवा हा कोर्स तुम्हाला मधून सोडायचा आहे, विद्यार्थ्यांची संख्या तशी कमी असणार आहे, परंतु ती स्कीम आपल्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पहिल्या वर्षानंतर म्हणजे डिप्लोमाच्या पहिल्या वर्षानंतर जे विद्यार्थी अभ्यासक्रम सोडू इच्छितात त्यांच्यासाठी learning and assessment scheme for first year exit course ही लागू राहील. आणि त्यांना काय करायला लागेल, तुमचं पहिलं वर्ष कंप्लीट झालं, सगळे तुम्ही क्रेडिट अर्न केले, सगळे विषय पास झालं की 4 आठवड्याची इंटर्नशिप तुम्हाला करायला लागेल आणि मग तुम्हाला काय मिळेल, सर्टिफिकेट ऑफ वोकेशन मिळेल. त्याला आपण एक सर्टिफिकेट तुमच्या हातामध्ये असेल एका वर्षाचं. असं नाही होणार पूर्वी कसं की तुम्ही डिप्लोमा सोडला तर तुम्हाला फक्त फर्स्ट इयरचं तुमच्याकडे मार्कशीट असेल, त्याला डिग्री वगैरे काय, त्याला सर्टिफिकेट वगैरे काय मिळणार नाही. तर आता तसं होणार नाही. तुम्हाला पहिल्या वर्षानंतर जे विद्यार्थी सोडतील त्यांना सर्टिफिकेट ऑफ वोकेशन मिळेल आणि जे विद्यार्थी दुसऱ्या वर्षानंतर डिप्लोमा सोडू इच्छितात किंवा सोडतील अशा विद्यार्थ्यांसाठी Learning and Assessment Scheme second year exit course लागू राहील. आणि ह्याच्या दरम्यान किंवा ह्या कोर्स किंवा ह्या स्कीम अंतर्गत तुम्हाला काय करायला लागेल, 4 ते 6 आठवड्याचे तुम्हाला इंटर्नशिप करायला लागेल किंवा सेकंड इयर एक्झिट जो ऑनलाईन कोर्स केलेला आहे आणि त्याची माहिती के तुमची जी हे आहे स्कीम त्याच्या अंतर्गत ह्याची माहिती त्यांनी आता त्यांच्या किंवा MSBTच्या साईटवरती अपलोड केलेली आहे. तर हे त्यांना बंधनकारक आहे. हे झालं, तुम्ही जर सेकंड इयरनंतर सोडला कोर्स तर तुम्हाला डिप्लोमा वोकेशन मिळेल, डिवोक मिळेल आणि पुढच्या शिक्षणासाठी तुम्ही या डिप्लोमाचाही उपयोग करू शकाल. जिथे जिथे एंट्री लेवलला जी पात्रता असेल ती जर डिवोकची असेल तर अशा कोर्सेसला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकाल. तिथला कोर्स कंप्लीट नंतर तुम्ही पुन्हा डिप्लोमा पूर्ण करण्यासाठी येऊ शकाल आणि राहिलेलं तिसरं वर्ष कंप्लीट करून तुमची ही डिप्लोमाची तुमची जी आहे हा कोर्स कंप्लीट करू शकाल. तर ही जी सोय उपलब्ध करून दिलेली आहे NEPच्या अंतर्गत, हळूहळू आता ही नॉर्मलाइज होत जाईल जसं जसे पुढे ही शिक्षण पद्धती जाईल. दुसरं असं की BA, BCom, BSc करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक ओपन इलेक्टिव्ह विषय म्हणून तांत्रिक विषय घेऊ शकतील आणि त्याबाबतही आता सर्क्युलर काढलेले काही विद्यालयांना, म्हणजे काही कॉलेजेस, पॉलिटेक्निक कॉलेज, त्यांना याची परमिशन दिलेली आहे. ट्रॅडिशनल विद्यापीठातून, जे पारंपरिक विद्यापीठातून BA, BCom, BSc करतायत तर त्यांना तांत्रिक विषयाचे काही क्रेडिट ते अर्न करू शकतील. एखादा तो इलेक्टिव्ह सब्जेक्ट म्हणून तो ते शिकू शकतात. तर कोणत्या कॉलेजमध्ये कोणता सब्जेक्ट शिकू शकतील तेही त्यांनी दिलेले आहेत. काही विभागावर कॉलेजला मान्यता दिली गेलेली आहे. हे कॉलेजेसची संख्या नंतर वाढत जाणार आहे. जसं जसं फॅमिलीवर होतील, जसे जसे विद्यार्थ्यांचा त्यांना रिस्पॉन्स मिळेल, जेवढे जेवढे विद्यार्थी या विषयामध्ये इंटरेस्ट दाखवतील तसा तसा हा याचा व्याप पण वाढत जाणार आहे. सध्या मुंबईमध्ये 6 कॉलेजेसमध्ये तुम्हाला या प्रकारचे सब्जेक्ट्स अवेलेबल आहेत. या सब्जेक्ट जे इंटरेस्टेड स्टुडंट आहेत त्या कॉलेजला संपर्क साधू शकतील. याचं जे सर्क्युलर आहे ते पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथूनही तुम्ही बघू शकता किंवा MSBTच्या साईटवर ते माहितीच आहे विद्यार्थ्यांना, तुम्हाला माहितीच असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो, तिथंही ते अवेलेबल आहे. पुणे विभागामध्ये पण काही पॉलिटेक्निक कॉलेजेस आहेत, त्यांनाही काही फार्मसी पॉलिटेक्निक कॉलेजेस आहेत, म्हणजे जे Technical Education च्या अंतर्गत कॉलेजेस आहेत त्यांच्याकडे काही कोर्सेस अवेलेबल आहेत. त्याप्रमाणे हे जे तुम्ही छोटे छोटे काही क्रेडिटचे सब्जेक्ट आहेत ते तुम्ही तिथे शिकू शकतात आणि काही टेक्निकल नॉलेजही गॅदर करू शकता तुमच्या ट्रॅडिशनल डिग्रीबरोबरच. तर हे 8-10 कॉलेजेस आहेत पुणे रिजनमधले. त्याच्यानंतर पुढे तुम्ही नागपूर विभागामध्ये सुद्धा 4 कॉलेज आहेत, त्यांचं जसं मी सांगितलं त्यांचे हे सब्जेक्ट आहेत, तुम्ही बघून घेऊ शकता. इंटरेस्टेड सब्जेक्ट आणि कॉलेजला तुम्ही संपर्क करू शकता. तर जसं जसं ही स्कीम पुढे जाईल, जसे जसे शिक्षण पद्धती पुढे जाईल त्याप्रमाणे बदल होत जाणार आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना त्या त्या वेळी ते बदलही समजत जातील. हा एक छोटासा बदल मी तुमच्या नजरेस आणून देऊ इच्छित होतो. हालाकी हा बदल मागच्या वर्षी झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.